जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. तर कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता सकाळ आणि बघू शकता बाहेर आज आठ वाजले. रात्री रात्री दोन वाजता झोपलो होतो आम्ही. तर हे पाही आता तोंडी आले इकडे बाहेर आहे. हे पाय अजूनही झोपतच आहे. तर आता सकाळी आठ वाजले, आता क्लासला दुपारूनच जाणं भाग आहे. तर पाहू शकता तुम्ही रूमचे हाल. हा झोपलेला आहे, हा झोपलेला आहे, हा दात घासत आहे. तर चला आता मी पण फ्रेश होतो. तर आता आंघोळ गिंघोळ करायला फ्रेश वगैरे होतो, तुम्हाला भेटतो थोड्याच वेळात. तर चला मग मित्रांनो, आता मी रेडी झालेलो आहे. बघू शकता तुम्ही, आता आंघोळ वगैरे सगळं झालेली आहे. तर आता करायचं आहे आम्हाला नाश्ता, कारण बाहेर जायचा काय विषय नाही येत नाही आता. आता नाश्ता रूमवरच करतो, काय ते चिवडा वगैरे. तुषार काय खायला? तुषार हे काहीतरी खायला जाऊ द्या. काय रे
काय माहित.
सांगत. हे पहा मित्रांनो, हे काय खायला का नू, हे काजू बदामचं जे मिक्सचर राहते ते खायले मस्त लगे. तुषार आणखी बाबलेचा फोन आलेला आहे. आमचं पार्सल आलेलं आहे. तर आता पार्सल जा जायचं आहे पार्सल आणायला. तर चला आता पार्सल आणायला जातो मस्त लगे. आता काय आलंय ते पाहतो. याचं याचं पार्सल आहे, हे पहा याचा पार्सल. तुषार काय पार्सल बोलवलं रे? फेसवॉश बोलवलं म्हणते यानं. तर चला आता पार्सल घेऊन येतो. मित्रांनो, आता पार्सल घेऊन आलेलो आहे. आता याच्यात फेसवॉश बोलवले आम्ही. तर आता तुम्हाला दाखवतो अनबॉक्सिंग व्हिडिओ पूर्ण. तर हे पहा, हे पहा, हे दोन फेसवॉश आहेत. तर हे पहा, दाखव रे एक मिनटं. तर हे पहा फेसवॉश येतं आणि शंभर एम एल आहे दोन्ही याच्यात. यांचा चेहरा सुद्धा राहते तुषार. तर मित्रांनो, आता मी तर काय फेसवॉश वगैरे काय वापरत नाही, हे यानं बनवले. तर तर तुम्हाला पाहिजे असतील कोणाला तर ऑनलाईन आहे, तर फ्लिपकार्टवर अवेलेबल. तर तर पहा, आणि मस्त क्वालिटी दिसायले तसे.
ॲड करायला आम्ही खाली.
दोनशे चाळीस रुपयाला पडले ते तसे दोन्ही बी. कितीला पडले तुझ्या? दोनशे चाळीसच ना?
काय हो.
असं जर एक जर द्या घ्यायला गेलं तुम्ही तर एक एकशे सत्याऐंशी रुपयाले, आणि तसं दोन दोनशे दोनशे चाळीस रुपयात पडतात ऑफरमध्ये. तर चला मग, तर चला आता पार्सल घेऊन आलेलो आहे. आता करतो मी नाश्ता वगैरे काहीतरी. तर चला मग. हे पहा, हे काजू बदामचं पेस्ट आहे, हे खायलो मी. तर याची याचे फायदे असे आहेत की म्हणजे हिवाळ्यात हे करतात. तर मी आजीनं दिलं आहे हेरून, आणि हे हेल्थसाठी खूप चांगलं आहे. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण काजू बदाम, खारी, खोबरं हे सगळं आहे याच्यात. तर सकाळी जरा जरा खावावे, त्यांना आपले म्हणजे शरीर चांगलं राहते, जरा पचतंय पुन्हा हे. तर हिवाळ्यासाठी चांगलं आहे समजा. तर चला आता करतो नाश्ता वगैरे. चला भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. नाश्ता वगैरे झालेला आहे, तर आता करायची रूमची साफसफाई. आता करतो जराशी रूमची साफसफाई. तर चला मग आता रूम झाडतो, रूम झाडतो आता. घड्या करायला लागतील. हे पाहू शकता तुम्ही आता हे रूममध्ये हाल काय आहे. तर आता हे घड्या वगैरे करतो आता या सगळ्या. हे पहा पहा तुम्ही हे कसा बॉईज हॉस्टेलमध्ये काय हाल असतात बॉईज हॉस्टेलमध्ये. तर या या इकडे तुम्हाला दाखवतो, या या इकडं हे पहा, या पूर्ण असे पडून येतं. या सगळ्या घड्या करतो. तर पहा कसा पसारा पडून हे पहा, हे रूममध्ये तालपा आमच्या. तर आता सगळं आता बरोबर ठेवायला लागेल जरा असं, कारण हे असं पडून राहिलं तर आता कसं डोळे फिरायलेत आमचे. हे पहा सगळा कचरा कचरा रूममध्ये कसं आहे, सगळा धिंगाणा धिंगाणा आहे रूममध्ये. आता जराशी साफसफाई करतो, आता जराशी क्लीन ठेवायला लागलं रूम. तर चला मग एक कागद येतं, हे पहा हे कागद, एवढे कागद येतं. तर आता याला हे आता हे माझ्या मामाच्या मुलाचे कामीचे कागद येतं, पण ते असे फेकून येते. हे चार्जर असे तिथे पडून येते. हे चार्जर ठेवू आता कुठं आपण, हे चार्जर ठेवतो तोपर्यंत या पेटीवर ठेवतो चार्जर. आणि हे हेडफोन्स येते इथं पडून. हा टॅब आहे, आमचाच टॅब आहे, हा टॅब ठेवतो इकडं. बॅग बघू शकता तुम्ही कशी कशा लोळायला आता. तर सध्या आता हे सगळा पसारा आता सगळा या बाजूला ठेवतो. तर चलो आता चला आता करतो. साफसफाई झालेली आहे, तर बघू शकता आता जरा कशी बरी वाटायली का नाही रूम. हे पहा आता सगळं साफसफाई वगैरे झाडून गिडून घेतली आता रूम, जरा जरा बरी वाटायली.